तर हे मस्त गरमागरम पानकोबीचे पराठे आपण तयार केलेले आहेत. सारणामध्ये एक सिक्रेट ingredient add केलेला आहे, कोणता तो नक्की बघूयात. तर हे पराठे कसे केले त्याच्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक पराठ्याचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे पानकोबीचा पराठा. तर पानकोबीचा पराठा जनरली पानकोबीची भाजी मुलं खाण्यास नाकं मुरडतात, तर लहान मुलांसाठी पण हा खूप उपयुक्त आहे आणि अशा पद्धतीने लहान मुलांच्या पोटात देखील पानकोबीची भाजी जाते. तर त्याचा पराठा करण्यासाठी आधी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी पानकोबी घेतलेली आहे, अशी बारीक बारीक स्लाइस करून घेतलेली आहे, बारीक बारीक कट करून घेतलेली आहे. पराठा करण्यासाठी आपल्याला पानकोबी ही बारीकच चिरून घ्यायची आहे, कारण जाड जाड जर चिरायला जाल तुम्ही तर आपला पराठा फुटू शकतो, त्याच्यामुळे बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे एखाद दुसरा चमचा बेसनाचं पीठ. त्यानंतर आपल्याला लागणार आहे धनेपूड, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, लाल तिखट, हळद लागणार आहे, जिरे लागणार आहेत, हिंग, क्रश केलेला आलं लागणार आहे आणि चटपटीतपणा येण्यासाठी आपल्याला चाट मसाला लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि गव्हाचं पीठ लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम इथे मी एक कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. आधी आपण त्याचं पराठ्याचं स्टफिंग करून घेऊयात. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचे. जिरं पण मस्त फुललं पाहिजे. त्यानंतर एक साधारण पाव चमचा हिंग घालून घेऊयात. त्यानंतर आपल्याला ही जी आपण पानकोबी चिरून घेतलेली आहे ती घालायची आहे. ही पानकोबी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, अशा पद्धतीने घालायची आहे. या पराठ्यामध्ये तुम्ही कांद्याचा वापर जरी केला ना तरी काहीच हरकत नाही.
आता ही भाजी एक साधारण 2 मिनिटं आपण छान तेलावरती परतून घेऊयात आणि मग पुढचे जिन्नस घालूयात. आता त्यामध्ये आपण पुढचे जिन्नस घालून घेऊयात. इथे मी साधारण 2-3 मिनिटे भाजी छान परतवून घेतलेली आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घेऊयात. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे. इथे तुम्हाला जर लाल तिखट नसेल घालायचं तर हिरवी मिरची घातली तरी काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर 1 चमचा मोठा चमचा धनेपूड घालून घेऊया. धनेपुडाने खूप छान चव येते या पराठ्याची. 1 छोटा चमचा जिरेपूड घालून घेऊया. त्यानंतर साधारण 1 छोटा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने आणि साधारण 2 ते 3 मिनिटे अजून परतवून घेऊयात. साधारण 2 ते 3 मिनिटे मी हे छान परतवून घेतलंय. आता यामध्ये थोडासा क्रश केलेला आलं घालून घेऊयात. मिक्स करायचंय. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मिक्स करून घेऊयात. आणि सगळ्यात शेवटी आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट जरी म्हटलं तरी काहीच हरकत नाही. ह्याला छान बाइंडिंग येण्यासाठी ना आपण एक साधारण 2 छोटे चमचे बेसनाचं पीठ घालून घेऊयात, जेणेकरून ह्या आपल्या सारणाला एक छान बाइंडिंग येते. आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटे दणदणीत वाफ काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने साधारण 5 मिनिटे झाकण ठेवून मी याची छान वाफ काढलेली आहे. वा, क्या जबरदस्त सुंदर वाफ आलेली आहे, बघू शकाल. आणि आपलं सारणही तयार आहे. किती सुंदर कलर आलेला आहे बघू शकाल तुम्ही इथे. वा, जबरदस्त. आणि आता वरतून भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालण्याच्या ऐवजी तुम्ही कसुरी मेथी जरी घातली ना तरी छान लागते.
आणि चाट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही आमचूर पावडर जरी घातली किंवा लिंबाचा रस जरी पिळला ना तरी खूप छान लागतो. आता ही भाजी आपण हे सारण एका बोलमध्ये काढून घेऊयात आणि संपूर्णपणे थंड करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हे आपण मिश्रण गार करायला ठेवलेलं आहे. मगाशी मला थोडंसं मिश्रण पातळसर वाटलं, त्याच्यामुळे मला आणखीन 2 चमचे बेसनाचं पीठ लागलेलं आहे. आणि बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित घट्ट झालेलं आहे आणि व्यवस्थित आपल्या भाजीला मस्त बाइंडिंग आलेलं आहे. आता इथे परातीमध्ये मी साधारण 1 ते 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात आणि ह्याचा एक घट्टसर गोळा मळून घेऊयात, थोडं थोडं पाणी घालत. गोळा म्हणजे आपल्याला कणिक खूप सैलसर मळायची नाहीये, थोडी घट्टच मळायची आहे, जेणेकरून आपला पराठा फुटणार नाही जेव्हा आपण सारण भरू त्याच्यामध्ये. तर ह्याचा मी एक घट्टसर गोळा मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही, मी कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे. बघू शकाल इथे खूप सैलसर पण नाही आणि खूप घट्ट पण नाही आहे, मध्यम कन्सिस्टन्सीचा गोळा मी मळून घेतलेला आहे कणकेचा अशा पद्धतीने. आता हा गोळा आपण एका बोलमध्ये ठेवूयात आणि वरती एक छोटा चमचा तेल घालून घेऊयात, जेणेकरून कोणताही क्रस्ट ह्याच्यावर जमा होणार नाही. आणि साधारण 10 मिनिटे रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊयात. तर अशा पद्धतीने हा गोळा मी साधारण 10 मिनिटे रेस्ट करून घेतला होता, बघू शकाल तुम्ही इथे. आता काय करायचं ना, ह्याच्यातून एक गोळा घेऊयात. तुम्हाला कितपत मोठा पराठा हवाय, छोटा हवाय त्यानुसार गोळा घ्यायचा आहे. पोळपाटावर एकसारखा करून घ्यायचा आहे आधी. त्यानंतर आता ह्याची आपण जशी मोदकाची पारी करतो ना, अगदी तसंच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. थोडंसं पीठ जरी लावलं ना तुम्ही हाताला तरी हे चिकटत नाही अशा पद्धतीने. आणि मधला जो पोर्शन आहे ना हा आपल्याला थोडा जाडच ठेवायचा आहे, जेणेकरून आपलं सारण पराठ्याच्या बाहेर येणार नाही आणि पराठा फुटणार नाही. अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे.
जर हाताला चिकटत असेल असं पीठ लावून घ्यायचं एका हाताला, या हाताला पण लावून घ्यायचं आणि मग वळवून घ्यायचं अशा पद्धतीने. हे बघा, हा मधला पोर्शन मी जाडच ठेवलेला आहे, हा काही थिन केलेला नाहीये किंवा पातळसर केलेला नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण आपलं सारण भरून घेऊया. हाताने जरी भरलं तरी चालतं अशा पद्धतीने. किती सुंदर कलर आलाय सारणाचा, बघू शकाल तुम्ही इथे. वा, जबरदस्त. आणि हे सारण आता आत प्रेस करत करत ह्या ज्या साईडच्या कडा आहेत ना त्या वरती आणायच्या. तुम्हाला कितपत सारण आवडतं त्यानुसार भरून घ्यायचं आहे. हे असं दाबत हे सारण वर आणायचं आहे. सारण संपूर्णपणे मी गार करून घेतलेलं आहे. असं हे आत दाबायचं आणि कडा वरती आणायच्या अशा पद्धतीने. वा. आणि हे जे वरचं आहे ते असं प्रेस केलं तरी चालतं अशा पद्धतीने. बघू शकाल इथे कणभर सुद्धा पराठ्यातलं सारण बाहेर आलेलं नाहीये. आता कोरड्या पिठामध्ये हे घोळवून घ्यायचं, आधी पोळपाटावर घ्यायचं आणि सुरुवातीला हातानेच थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, कारण एकदम तुम्ही लाटायला जाल ना तर सारण बाहेर येऊ शकतं किंवा पराठा फुटू शकतो. म्हणून आधी हातानेच आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता अलगद हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. बिलकुल प्रेस करायची गरज नाहीये. जर तुम्ही प्रेस खूप जास्ती कराल तर पराठा फुटतो. आणि आपण जे सारण तयार केलंय ना त्याच्यामध्ये जे आपण बेसन वापरलंय त्याच्यामुळे पण हा पराठा कधीच फुटू शकत नाही, कारण त्याला खूप छान बाइंडिंग येतं पराठ्याला किंवा सारणाला. बघू शकाल इथे तुम्ही, ते सुंदर लाटल्या जातोय आणि चव तर भन्नाट लागते. घालायचं असेल तर तुम्ही इथे कांदा जरी घातला ना तरी छान लागतो. अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे ते सुंदर लाटल्या जातोय. पराठा तुम्हाला पातळ ठेवायचा आहे, जाड ठेवायचा आहे, पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. मी खूप जाडे करत नाही किंवा खूप पातळही नाही करत, मध्यम आकाराचाच करते. अशा पद्धतीने बघू शकाल इथे तुम्ही.
वा, जबरदस्त. बघू शकाल सारण किती छान पसरल्या गेलेलं आहे आणि कुठेही आपला हा पराठा फुटलेला नाहीये किंवा एखादी क्रॅकसुद्धा कुठेही गेलेली नाहीये. आता आपण तवा मी इथे मीडियम आचेवर गरम करून घेतलेला आहे. आता हा पराठा त्याच्यावरती शेकायला घालूया. आधी सुरुवातीला एक साईड शेकून घेऊया, नंतर मग पलटून दुसरी साईड शेकून घेऊया. तर अशा पद्धतीने एक साईड मी शेकून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही मीडियम आचेवरती. आता या साईडने यावरतून तेल सोडून घ्यायचे आहे. तुम्ही तेल लावू शकता किंवा तुम्हाला जो तूप आवडत असेल तूपही लावलं काहीच हरकत नाही, किंवा बटर जरी लावलं ना तरी हा पराठा खूप छान लागतो. मी तेलच लावत आहे. वा, जबरदस्त, किती सुंदर दिसतोय, बघू शकाल तुम्ही इथे पराठा. वा, आता पलटवून घेऊयात आणि या साईडने देखील तेल छान सोडून घेऊयात. किती छान फुगतोय पराठा, बघू शकाल तुम्ही इथे. कणभरही हा पराठा फुटलेला नाहीये कुठेच. वा, जबरदस्त. दोन्ही बाजूने मस्त खरपूस होईपर्यंत शेकून घेऊयात. वा, जबरदस्त, क्या बात है, का सुंदर सुवास येतोय. आणि चाट मसाल्यामुळे ना हा पराठा खाण्यास इतका सुंदर लागतो, अफलातून लागतो. वा, क्या जबरदस्त कलर आलाय, बघू शकाल तुम्ही, मस्तच. आता दोन्ही साईड शेकल्यानंतर हा पराठा ना एका तुम्ही लगेच डिशवर नका काढू, कारण तो लगेच सॉगी होतो. तर अशा पद्धतीच्या एका जाळीवरती हा पराठा काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे पण पराठे करून घेत आहे. तर बघ, दुसरा पण पराठा मी इथे मस्त भाजून घेत आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती टम्म फुगला आहे. क्या बात आहे, जबरदस्त. बघू शकाल इथे किती सुंदर कलर आलेला आहे. वा, जबरदस्त. हाही पराठा आपण जाळीवरती काढून घेऊयात अशा पद्धतीने. वा, जबरदस्त, सुंदर कलर आलेला आहे, बघू शकाल तुम्ही इथे. क्या बात आहे. हा पराठा तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, कशासोबतही अफलातून लागतो. बघू शकाल तुम्ही इथे, मी तुम्हाला एक उघडून दाखवते. वा, जबरदस्त, आतपर्यंत सारण गेलेलं आहे, किती सुंदर दिसतोय. वा, क्या बात आहे.
तर अशा पद्धतीने हे पानकोबीचे पराठे मस्त तयार झालेले आहेत, मस्त खुसखुशीत झाले आहेत, एकदम भन्नाट चव झालेली आहे. कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत खाऊ शकता, सगळ्यासोबत खूप छान लागतात. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.